शेती मशागतीची जागा बैलाऐवजी ट्रॅक्टरने घेतली असली तरी शेतकऱ्यांचे बैलावरचे प्रेम अपार आहे. पाथर्डी तालुक्यातील करंजी, चिंचोडी, तिसगाव, मिरी परिसरातील बाजारपेठा श्रावणी बैलपोळ्याच्या निमित्ताने सजून गेल्या आहेत. यंदा तालुक्यात सर्वदूर समाधानकारक पाऊस झाल्यामुळे बळीराजा समाधानी झालाय. त्यामुळे आपल्या लाडक्या सर्जा राजासाठी आकर्षक साहित्य घेण्यासाठी शेतकऱ्यांमधून उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. घोगरमाळ, सुताचे कासरे, शेंब्या, पितळी तोडे, गोंडे, घुंगरू, मोरखी, घाटी, सरजोडी, हिंगुळचवार, नारळ यासह विविध आकर्षक साहित्य घेण्यासाठी शेतकऱ्यांची आठवडे बाजाराच्या दिवशी लगबग दिसून आली. यावर्षी बैल सजावटीच्या भावात काही प्रमाणात वाढ झाली असल्याचंही दिसून येत आहे. वर्षभर शेतात राबणाऱ्या आपल्या सर्जा राजाला सजवण्यासाठी विविध साहित्य खरेदीसाठी शेतकरी आठवडी बाजाराच्या निमित्ताने आवर्जून आले होते. यंदा खरीप हंगाम जोरात असून जनावरांचा चारा पाणी मुबलक प्रमाणात आहे. त्यामुळे यंदा पोळ्याचा सण जल्लोषात साजरा करण्याची तयारी शेतकऱ्यांकडून केली जाते. दरवर्षी श्रावणी पोळ्यानिमित्त काही सधन शेतकऱ्यांच्या बैलांच्या अंगावर दिसून येणाऱ्या महागड्या झुली आता मात्र नजरेआड झाल्या आहेत. बैल शेतीऐवजी ट्रॅक्टर शेतीला शेतकऱ्यांची पसंती असल्याने बैलाची संख्या झपाट्याने कमी होत आहे. त्यामुळे महागड्या झुली आता बाजारातून गायब झाल्या आहेत. तसेच पोळ्याच्या सणानिमित्त बैलाची खरेदी करणारे देखील काही शौकीन कमी नाहीत.